रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
राज्याची संस्कृती, राजधानीचं शहर अशी ओळख असलेल्या पुण्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुण्यात कायद्याचं राज्य आहे की नाही असा सवाल हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हालाही पडेल. पुण्याच्या रस्त्यावर एका तरुणाने अगदी फ्री स्टाईल कुस्तीप्रमाणे एका तरुणीला भर रस्त्यात मारहाण करताना दिसत आहे. एखाद्या दानवाप्रमाणे या तरुणाने एका तरुणीला सर्वांसमोर अगदी लाथाबुक्क्यांनी मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. एका किरकोळ वादातून एका तरुणाने तरुणीला आधी कानशिलात लगावली, नंतर या तरुणाने तरुणीला पकडून खेचण्याचा प्रयत्न केलाय. तिने त्याचा हात झटकला. त्यानंतर ही तरुणी रिक्षात बसून निघणार होती, तर हा तरुण त्या रिक्षाजवळ गेला आणि तिला काहीतरी बोलला. त्यानंतर ही तरुणी बसलेली रिक्षा जागेवरून हललीच नाही. ही तरुणी खाली उतरून त्या तरुणाकडे चालत गेली. या तरुणाने उडी मारून तिला लाथ मारली, मात्र वेळीच थोडी मागे सरकल्याने तिला जोरदार मार लागला नाही. नंतर हा तरुण बाईकवर बसून कोणाला तरी फोन करत असल्याचा व्हिडिओ दिसत आहे. तर त्याच्यापासून दूर काही अंतरावर उभं राहून मारहाण होत असलेली तरुणीही कोणाला तरी फोन करताना दिसते. या दोघांमधील मारहाण पाहून बघ्यांची गर्दी होत असल्याचाही व्हिडिओ दिसत आहे. बघ्यांपैकी कोणीही पुढे येऊन या वादात पडण्याचा किंवा तरुणाकडून तरुणीला होणारी मारहाण थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. ही घटना मंगळवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास पुणे सातारा रस्त्यावरील के के मार्केट ते चव्हाण नगरला जाण्यासाठी मार्गावर घडली. आता ही मारहाण कुठल्या कारणामुळे झाली, मारहाण करणारा तरुण संबंधित तरुणीचा कोण आहे याबद्दलची कुठलीही माहिती मिळू शकलेली नाही. मात्र हा व्हिडिओ सध्या पुण्यात व्हायरल झाल्याचं पाहायला मिळतंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.